नारळाचा किस जास्त काळ टिकून ठेवण्यासाठी इतर टिप्स. तर मित्रांनो, आपण नारळाचा किस जास्त वेळ टिकून ठेवण्यासाठी काही आपण टिप्स बघणार आहोत. एक, नारळाचा किस जास्त दिवस टिकून ठेवण्यासाठी नारळ खरेदी करताना तो फ्रेश असेल याची खात्री करून मगच नारळ विकत घ्या. दोन, नारळ फोडल्यावर तो खिसून घ्या किंवा त्याचे छोटे छोटे तुकडे करा आणि झिप लॉक बॅगमध्ये भरून रेफ्रिजरेटर करा. तीन, zip lock bag seal pack असतील आणि त्यातून हवा जाणार नाही याची काळजी घ्या. चार, दररोज नारळाचा वापर करायचा असेल तर छोट्या छोट्या बॅगचा वापर करा, ज्यामुळे एकदा बॅग फ्रीजमधून काढली की एकाच वेळी तुम्हाला जास्तीत जास्त नारळाचा किस वापर करता येईल. पाच, जर तुम्हाला नारळ पाणी जास्त काळ टिकवून ठेवायचे असेल त्याचा आईस क्यूब करून तुम्ही ते फ्रीजमध्ये साठवून ठेवू शकता.